नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज रविवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार एकवीस आणि हा व्हिडिओ क्रमांक आहे एकशे बावीस. बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे की दर रविवारी प्रसारित होणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण विभागीय चौकशी किंवा इतर आस्थापनाविषयक बाबीबाबत सर्वोच्च न्यायालयाने किंवा उच्च न्यायालयाने जे न्यायनिर्णय दिलेले आहेत, जे अत्यंत लँडमार्क जजमेंट्स आहेत, अशा न्यायनिर्णयांची आपण चर्चा करणार. पण आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दोन प्रकरणात जे निर्णय दिलेले आहेत त्याची आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर प्रसारित केला जाणारा प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहणारे अनेक कर्मचारी आहेत. त्यातीलच एक कर्मचारी आहेत सांगलीचे श्री रशीद शेख. यांनी मला त्यांच्या कमेंटद्वारे सुचवलं की महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने श्रीकांत अनंत शिंदे विरुद्ध महाराष्ट्र सरकार या एक महत्त्वपूर्ण न्याय निर्णयामध्ये जो त्यांनी सात जून दोन हजार एकवीसला दिला, त्या न्याय निर्णयामध्ये श्री श्रीकांत शिंदे यांना सेवा उपदान दिलं जावं अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या न्याय निर्णयाची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करावी असं त्यांनी सुचवलं. पण मी पाहत असताना पाहिलं की श्रीकांत अनंत शिंदे यांचा महाराष्ट्र या प्रकरणात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने जो निर्णय दिलेला आहे तो दिलेला आहे सेवा उपदान देण्याच्या संदर्भात. पण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने नऊ जून दोन हजार एकवीसला देखील चंद्रकांत कदम विरुद्ध महाराष्ट्र सरकार या दुसऱ्या एका प्रकरणामध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन विषयक सर्व लाभ देण्यात यावे, त्याच्या विरुद्ध जर विभागीय चौकशी प्रलंबित नसेल तर त्याला सर्व निवृत्ती वेतन वेतन विषयक लाभ देण्यात यावे अशा सूचना देण्याचा निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला आहे. आणि म्हणून दोन्ही या न्याय निर्णयांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार. आता श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीमध्ये आपण पाहूया याच्यात फॅक्ट्स काय. श्री शिंदे होते हे तांत्रिक अधिकारी, म्हणजे हे क्लास वन ऑफिसर होते आणि हे होते फूड अँड सिव्हिल म्हणजे अन्न व नागरिक पुरवठा विभाग. आता हे तांत्रिक अधिकारी या पदावरून ते एकतीस बारा दोन हजार सतरा रोजी सेवानिवृत्त झाले.
त्यांची अठ्ठावन्न वर्ष झाली नियत विमानाप्रमाणे ते सेवानिवृत्त झाले. त्यांना सेवानिवृत्तीनंतर पाच ऑक्टोबर दोन हजार अठराला त्यांना दोषारोप पत्र देण्यात आलं आणि त्यांच्या विरुद्ध दोषारोप पत्र होता की ही जी रेशन कार्ड आहेत या रेशन कार्डाच्या प्रिंटिंगमध्ये आणि डिस्ट्रीब्युशनमध्ये काहीतरी घोटाळा केला आणि त्यामुळे खूप अनियमितता झालेली आहे. ह्या दोषारोपावरून त्यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी ऑक्टोबर दोन हजार अठरा म्हणजे सेवानिवृत्तीनंतर दीड वर्षांनी सुरू करण्यात आली. आठ बारा एकोणीसला त्यांची चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली, पण अजून देखील काही चौकशी पूर्ण नाही. परंतु महाराष्ट्र शासनाने की श्रीकांत शिंदे यांच्याकडून जी अनियमितता झालेली आहे त्या अनियमिततेपोटी त्यांच्याकडून कदाचित काही रक्कम वसूल करावी लागेल या कारणावरून त्यांना सेवा उपदान म्हणजे ग्रॅच्युइटी दिली नाही. रिटायर झाले एकतीस बारा दोन हजार सतराला, पण त्यांना सेवा उपदान दिलं नाही आणि म्हणून मग श्रीकांत शिंदे यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे अर्ज केला आणि त्यांनी विनंती केली की शासनाला अशी सूचना करा की मला सेवा उपदान दिलं जावं. आता महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दोन्ही बाजू ऐकल्या आणि दोन्ही बाजू ऐकल्यानंतर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे जे वकील होते त्यांनी असं साहजिकच मांडलं की एकतीस बारा दोन हजार सतराला जेव्हा हे शिंदे रिटायर झाले तेव्हा त्यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी कुठलीही प्रलंबित नव्हती आणि म्हणून त्यांना सेवा उपदान देणं आवश्यक आहे. आणि मग महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने शासनाची देखील बाजू ऐकून घेतली आणि मग आपल्या न्याय निर्णयामध्ये महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधला नियम सत्तावीस आणि नियम एकशे तेवीस या दोन्ही नियमातील तरतुदींची चर्चा केली. यापूर्वी देखील मी आपल्याला सांगितलंय, नियम सत्तावीस हा आहे असा आहे की एखाद्या कर्मचाऱ्याचं निवृत्ती वेतन कायमचं किंवा काही काळाकरता, पूर्ण निवृत्ती वेतन किंवा निवृत्ती वेतनाचा काही भाग रोखण्याचा शासनाला अधिकार आहे किंवा त्याच्याकडे काही गंभीर गैरवर्तणुकीबद्दल तो दोषी ठरला किंवा त्यांच्या निवृत्ती वेतनामधून त्याच्याकडून शासनाला जी काही आर्थिक हानी झाली त्याची रक्कम वसूल करण्याचा अधिकार आहे असं सत्तावीस मध्ये म्हटलंय. सत्तावीस नियमामध्ये हेही म्हटलेलं आहे की सेवेच्या काळात जर एखादी विभागीय चौकशी जर कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध सुरू असेल तर ती सेवानिवृत्तीनंतर देखील पूर्ण केली जाईल आणि तोपर्यंत त्याला त्याचं निवृत्ती वेतन मिळणार नाही, पण त्याला फक्त तात्पुरती निवृत्ती वेतन दिलं जाईल अशी नियम एकशे तीस मध्ये तरतूद केली.
पण नियम सत्तावीस मध्ये हे देखील म्हटलेलं आहे की सेवानिवृत्ती पर्यंत किंवा सेवा काळामध्ये एखादी विभागीय चौकशी सुरू केली नाही आणि म्हणजे सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या दिवशी कर्मचाऱ्याविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी प्रलंबित नसेल तरी देखील सेवानिवृत्तीनंतर देखील विभागीय चौकशी सुरू करण्याचा अधिकार शासनाला आहे. पण या नियम सत्तावीसच्या सहा मध्ये म्हटले दाखवला, एक डेफिनेशन दिली की विभागीय चौकशी केव्हा सुरू झाली असं मानण्यात येईल. आणि नियम सत्तावीस सहा मध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या वेळेस कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोप पत्र निर्गमित केलं जाईल त्यावेळेस त्याच्या विरुद्ध विभागीय चौकशी सुरू केली जाईल असं म्हटलं जाईल. आता नियम एकशे तीस मध्ये दिलाय तात्पुरती निवृत्ती वेतन देण्यासंदर्भात. नियम एकशे तीस मध्ये तरतूद अशी केली आहे की जर कर्मचाऱ्याविरुद्ध एखादी विभागीय चौकशी म्हणजे शिस्तभंगविषयक कारवाईचं प्रकरण प्रलंबित असेल किंवा न्यायिक कारवाई जर प्रलंबित असेल तर त्या कर्मचाऱ्याला नियमित निवृत्ती वेतन न दे न देता तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं जाईल आणि त्याला सेवा उपदान दिलं जाणार नाही. मग महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दोन्ही बाजू म्हणून केलेला युक्तिवाद विचारात घेतला आणि या संदर्भात उच्च न्यायालयाने जे निर्णय दिलेले आहेत ते निर्णय विचारात घेतले आणि महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण या निष्कर्षापर्यंत, कुठला निष्कर्ष की ज्या वेळेस सेवानिवृत्तीच्या दिनांकारोजी कर्मचाऱ्याविरुद्ध जर विभागीय चौकशी किंवा न्यायिक कारवाई प्रलंबित नसेल, म्हणजे कुठली चौकशी सुरू केलेली नसेल, तर त्याला निवृत्तीवेतन दिलंच पाहिजे, पण सेवा उपदान मिळण्याचा त्याला हक्क आहे. आणि म्हणून इथे श्री श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर सुरू करण्यात आली होती. सेवानिवृत्तीच्या दिनांकारोजी ते निलंबितही नव्हते किंवा त्यांच्याविरुद्ध कुठली विभागीय चौकशी सुरू केली नव्हती, म्हणून त्यांचं सेवा उपदान रोखून ठेवण्याचा अधिकार शासनाला नाही असा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने निर्णय निष्कर्ष काढला आणि श्री श्रीकांत शिंदे यांना सेवा उपदान दिलं जावं अशा पद्धतीच्या डायरेक्शन म्हणजे सूचना महाराष्ट्र शासनाला केल्या. आता हा फार महत्त्वपूर्ण निर्णय सेवा उपदानबद्दल आहे. या संदर्भात मला आणखीन एक गोष्ट नमूद करायला पाहिजे की अनेक वेळा अनेक कर्मचारी माझ्याकडे जे प्रश्न घेऊन येतात किंवा अनेक ठिकाणी काही वकील देखील या संदर्भामध्ये सेवा उपदान रोखण्याच्या संदर्भात बिहार कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये एक महत्त्वपूर्ण न्याय निर्णय आहे, तो जितेंद्र श्रीवास्तव विरुद्ध झारखंड. या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की सेव सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याचं सेवा उपदान रोखण्याचा अधिकार शासनाला नाही. पण जितेंद्र श्रीवास्तव विरुद्ध झारखंड या प्रकरणामध्ये जे जितेंद्र श्रीवास्तव होते त्यांना जे नियम लागू आहेत, महारा बिहार कर्मचाऱ्यांच्या करता जे निवृत्ती वेतन नियम लागू आहेत त्या नियमामध्ये कुठलंही सेवा उपदान रोखण्याची तरतूद नसल्यामुळे असं सेवादान उप रोखता येत नाही असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. पण आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये नियम एक, एकशे तीस मध्ये तरतूद आहे की कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय कारवाई म्हणजे शिस्तभंगविषयक कारवाई किंवा न्यायिक कारवाई प्रलंबित असेल तर त्याचं सेवा उपदान रोखता येतं. थोडक्यात जितेंद्र श्रीवास्तव विरुद्ध झारखंड या प्रकरणातला जो निर्णय दिला आहे तो महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू होत नाही याची कृपा नोंद घ्या. पण मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे सेवानिवृत्तीच्या दिनांका दिवशी जर कर्मचारी निलंबित नसेल किंवा त्या त्याच्या विरुद्ध विभागीय चौकशी सुरू झालेली नसेल तर त्याचं निवृत्ती वेतन किंवा त्याचं सेवा उपदान रोखता येत नाही. मित्रांनो, आपण शिंदे यांच्या प्रकरणाबरोबरच मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपण एक चंद्रकांत कदम विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणाची थोडीशी माहिती घेऊया. या प्रकरणामध्ये हे फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये म्हणजे होम डिपार्टमेंटच्या अंडर जे येतं त्या डिपार्टमेंटमध्ये काम करतं. हे एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये गट ड चे कर्मचारी म्हणून लागले आणि मग हळूहळू पदोन्नती होऊन ते असिस्टंट सुपरिटेंडेंट म्हणून एकतीस बारा दोन हजार अठराला सेवानिवृत्त झाले. आता म्हणजे त्यांच्या विरुद्ध कुठली विभागीय चौकशी नव्हती, पण त्यांना सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या दिवशी एक शोकाज नोटीस म्हणजे कारणे दाखवा नोटीस दिली आणि कारणे दाखवा नोटीस त्यांच्याकडून काही अनियमितता झालेली आहे या कारणावरून त्यांच्या विरुद्ध शिस्तभंग विषयक कारवाई का करू नये अशा प्रकारचं स्पष्टीकरण मागणारं जो मेमो ज्याला म्हणतो तो किंवा ज्ञापन म्हणतो ते ज्ञापन त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी दिले. आणि हे कारण दाखवून की त्यांच्या विरुद्ध आता प्रस्तावित विभागीय आम्ही शोकाज नोटीस दिलेली वगैरे आहे आणि म्हणून त्यांच्या त्यांना देय असणारं निवृत्तीवेतन दिलं नाही, सेवा उपदान नाही, आणि त्याबरोबरच त्यांच्या डेट जे निवृत्ती झाले त्यांच्याकडे काहीतरी त्यांनी घरापोटी घेतलेलं कर्ज होतं. त्याचबरोबर ते एका प्रकरणामध्ये ते एका या गॅरंटर राहिलेले होते दुसऱ्या कर्मचाऱ्याला लोन देण्याच्या संदर्भात आणि ते लोन देखील फिटलं गेलं नव्हतं, म्हणून शासनाने त्यांच्या विरुद्ध की त्यांचं त्यांच्याकडची असलेली लोनची रक्कम आणि आणि ते जिथे गॅरंटर होते तिथे जे लोन रिपे होऊ शकलं ती रक्कम, अशी जवळजवळ एकंदर पाच लाख अकरा हजार रुपयाची बाकी त्यांच्याकडून काढली. आणि मग त्यांना रेग्युलर पेन्शन दिलं नाही आणि इतकी रक्कम, आणि मग हे कदम हे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे गेले. आणि मग महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने जसं श्रीकांत शिंदे यांच्या प्रकरणामध्ये सांगितलं त्याप्रमाणेच नियम सत्तावीस आणि एकशे तीस ची चौकशी केली. पण या संदर्भात राष्ट्र प्रशासकाने न्यायाधिकरणाने हे देखील नमूद केलं की या कदम यांच्याकडून ते ज्या ठिकाणी गॅरंटर राहिलेले आहेत अशा प्रकरणात जी कर्जाची वसुली झाली नाही ती वसुली त्यांच्या ग्रॅच्युटीमधून करता येणार नाही. त्याच्यासाठी बँक असेल किंवा कोणाला असेल त्यांना इतर सिव्हिल कोर्टामध्ये जाऊन त्याची वसूल करावी लागेल, त्यांच्या निवृत्ती वेतन विषयक लाभामधून करता येणार नाही, असं देखील निष्कर्ष आणि असा निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला. त्याचबरोबर मगाशी सांगितलं त्याप्रमाणे श्री कदम यांच्या विरुद्ध सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या दिवशी कुठलीही विभागीय चौकशी प्रलंबित नव्हती, कारण त्यांच्या विरुद्ध कुठला दोषारोप निर्गमित झालेलं नव्हतं. त्यांना दिलं गेलं होतं ते ज्ञापन दिलं होतं. It was only a show cause notice. आणि नुसती शोकॉज नोटीस दिल्याने विभागीय चौकशी सुरू झाली असं म्हणता येत नाही, कारण नियम सत्तावीस सहा मध्ये शिस्तभंग विषयक कारवाई केव्हा सुरू झाली असं मानलं जाईल याची व्याख्या दिलेली आहे. आणि त्या व्याख्येप्रमाणे ज्या दिवशी कर्मचाऱ्याला दोषारोपपत्र निर्गमित होईल किंवा तो तो निर्मित निलंबित असेल अशा वेळीच त्याच्या विरुद्ध विभागीय चौकशी सुरू जाईल असं समजलं जातं. आणि त्यामुळे श्री कदम यांच्या विरुद्ध कुठली विभागीय चौकशी सुरू नव्हती सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या दिवशी, म्हणून त्यांना त्यांचे सर्व निवृत्ती वेतन विषयक लाभ म्हणजे निवृत्ती वेतन, सेवा उपदान, लीव्ह एनकॅशमेंट इत्यादी सर्व बाबींची जी रक्कम आहे ती त्यांना अदा करण्यात यावी असा निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला. त्याचबरोबर जी रक्कम त्यांच्याकडे त्यांनी घेतलेल्या कर्जापोटी होती ती कर्जापोटीची रक्कम देण्याची तयारी कदम यांनी दाखवलेलीच होती, त्यामुळे ती रक्कम त्यांनी सेवा उपदानामधून करून घ्यावी आणि मग त्यांना निवृत्ती वेतन जर त्यांनी काही ना प्रोव्हिजन पेन्शन दिलं असेल तेवढी रक्कम वजा करून त्यांना निवृत्ती वेतनाची रक्कम द्यावी आणि दरमहा निवृत्ती वेतन दिलं जावं अशा संदर्भातला महत्त्वपूर्ण न्याय निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिलेला आहे. मित्रांनो, हे दोन्ही न्याय निर्णय अत्यंत महत्त्वाचे न्याय निर्णय. किंबहुना मला नेहमी जसं मी मागितलं जाईल की वित्त विभागाने देखील पंचवीस मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवला एक शासन निर्णय काढलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोप पत्र निर्गमित झालेलं नाही तेव्हा त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू केली असं मानता येणार नाही आणि त्याला त्याचे निवृत्ती वेतन विषयक लाभ आहेत ते रोखता येणार नाही असं स्पष्टीकरण करून देणारं शासनाने पंचवीस मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवला परिपत्रक काढलेलं आहे. पण आपल्या दुर्दैवाने या परिपत्रकातल्या सूचना आस्थापनाविषयक बाबीमध्ये जे काम करणारे कर्मचारी असतील किंवा अधिकाऱ्यांच्या लक्षात न आल्याने अनेक कर्मचारी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांना निवृत्ती वेतन विषयक लाभ वेळेवर देत नाही, तर त्यांच्यावर एक अन्याय होतो. आणि म्हणून हे दोन्ही महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिलेले जे निर्णय निर्णय ते आणि हा पंचवीस मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो शासन निर्णय आहे तो मी गुगलवर अपलोड करून त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माझी आपणाला विनंती आहे की हे दोन्ही शा निर्णय आणि हा शासन परिपत्रक जो दिला आहे पंचवीस मार्च हे आपण डाउनलोड करून घ्या, त्याचा अभ्यास करा. एवढंच नाही तर आपल्या कार्यालय प्रमुख आणि आपल्या आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या नजरेस हे पंचवीस मार्च एक्क्याण्णवचं सर्क्युलर आणि दोन्ही शासन निर्णय त्यांच्या नजरेस आणा. म्हणजे यापुढे देखील जे कर्मचारी सेवानिवृत्त होतील त्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध ते निलंबित नसतील आणि त्यांच्या विरुद्ध जर विभागीय चौकशी प्रलंबित नसतील तर त्यांना त्यांना देय असणारे निवृत्ती वेतन विषयक लाभ वेळेवर त्यांना पोहोचतील आणि एक प्रकारचा न्याय केला जाईल. मित्रांनो, मी आता येथेच थांबतो. हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा आणि आपल्या मित्रांना देखील या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलची माहिती द्या. आपण सबस्क्राईब केलं असेलच, नसेल तर करा आणि आपल्या मित्रांना देखील या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करण्यास सांगा. मित्रांनो, हा व्हिडिओ चॅनल सुरू करून एक वर्ष झाले. माझी खंत आहे की आतापर्यंत फक्त तीन हजार सातशे लोकांनी या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं. याचाच अर्थ की या व्हिडिओ चॅनलची माहिती अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. आता आपली जबाबदारी आहे, आपण व्हिडिओ पाहिला असेल आणि आपण सबस्क्राईब केलं असेल तर आपले कमीत कमी पाच ते दहा जे कर्मचारी असतील किंवा आपण ज्या कार्यालयात काम करणार असल्या त्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि आपल्या कार्यालय प्रमुखांना देखील या व्हिडिओ चॅनलची माहिती द्या आणि त्यांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. मित्रांनो, आता मी येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणारच आहोत येत्या मंगळवारी एका नव्या व्हिडिओ सोबत. नमस्कार.